गोळ्या घ्या एवढ्या.
असं बसून काही होणार नाही हा? काहीतरी करावं लागेल. जाऊ दे, बेलजोडी विकतोच आता.
हो इका, सध्या सासूबाईच्या हृदयाचं ऑपरेशन महत्वाचं आहे, बाकी बघू पुढच्या पुढं.
एवढी काय गरज नाही हा. हे घे काकी बिस्किट पुडा. अहो दाजी, ते वाशिमचे आहेत ना डॉक्टर सौरभ भुतडा, यांच्या लाईफलाईन मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजना अंतर्गत एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाचे ओपन हार्ट शस्त्रक्रिया सगळं मोफत होते बघा.
काय सांगतेस?
हो, गरीब गरजू लोकांसाठी सगळ्या सुखसुविधासह तज्ज्ञ डॉक्टरांची टीम नेहमी सेवेत असते.
देवासारखी धावून आलीस ग बाई.
अगं ते राहू दे, आता उशीर नका करू. लाईफलाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, बालाजी होंडा शोरूमच्या वर, जुनी जिल्हा परिषद समोर, अकोला नाका, वाशिम येथे घेऊन जा काकीला.
मित्रांनो, तुमच्या एक लाईक, कमेंट आणि शेअरमुळे हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि एखाद्या गरजू गरीब कुटुंबाची मदत होईल. त्यामुळे नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा.